जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. झालं का जेवण सर्वांचं? कसे आहात सर्वजण? या सर्वांनी लाईव्हला सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय. झालं का जेवण वगैरे? बोला सर्वांनी. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. कसे आहात सर्वजण? सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. जय भीम सर्वांना. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. लाईक करत चला, कमेंटसुद्धा करत चला. खूप दिवसांनी लाईव्ह चालू झालेली आहे माझी आणि ते पण वेळ झाला आहे लाईव्ह चालू करायला. या सर्वांनी लाईव्हला लाईक कमेंट करत चला. जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. कशा आहात? जेवण झालं का सर्वांचं?
सीसीवरून खाली या सर्वांनी. हाय आजी म्हणताय, बोला. हाय हाय बोला. चला सर्वांनी लाईक कमेंट करत चला. झालं जेवण? ओके. कुठून आहात दादा तुम्ही? कुठून बघत आहात live? बोला. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईक कमेंट करत चला. खूप दिवस झाले माझी live बंद होती. मला वाटते दहा ते पंधरा दिवस झाले असन जवळपास, कारण का गावाला गेले होते मी, त्याच्यामुळे माझी live बंद होती. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. पंधरा जणं सी सीवरती आहे. सर्वांनी खाली येऊन कमेंट करत चला आणि लाईव्हला लाईकसुद्धा देत चला. खूप खूप धन्यवाद सर्वांना. बोला, सर्वांनी लाईक कमेंट करत चला. कशा आहात सर्वजण? कमेंट करत चला सर्वांनी. कमेंट थांबलेले आहेत. कमेंट करा, लाईव्हला लाईकसुद्धा करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. नऊ जण सी सीवरती आहेत. सर्वांनी खाली या, लाईक कमेंट करत चला. कमेंट करत चला दादा ताई जे कोणी असतील त्यांनी पटापट. प्रवीण दादा हाय करत आहेत. प्रवीण भाऊ हाय करत आहेत. हाय दादा बोला. साईड हाय करत आहेत बोला. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, कमेंटसुद्धा करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व दादा ताईंचं खूप खूप स्वागत आहे. बोला सर्वांनी.
काय करता तुम्ही? काही नाही बाबा, जेवण वगैरे झालं, आवरत होते. बोला. कुठून आहात दादा? कुठून बघत आहात live? बोला. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक कमेंट करत चला. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुणे, ओके. पुण्यावरून आहात का? आम्ही पण पुण्यावरूनच आहे दादा. गावाला गेले होते, त्याच्यामुळं माझं live बंद होतं, नाही तर पहिले असायचं. जय भीम ताई साहेब म्हणताय. जय भीम दादा, जय भीम. जय भीम. झालं का जेवण वगैरे? कसे आहात बोला. लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. बोला, सर्वांनी लाईक कमेंट करत चला. ताई तुम्ही कुठून आहेत? मी पुण्यावरून आहे दादा. बोला, सर्व दादांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. तुम्ही कुठून आहात दादा? बोला. आणि लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी. हाय करत आहेत पागल लडका. काय नाव आहे दादा तुमच्या आय डीचं? हाय बोला. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सीसीवरून खाली या सर्वांनी लाईक कमेंट देत चला. हाय हॅलो सर्वांना, कसे आहात? खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये.
कमेंट करत चला सर्वांनी, कमेंट फास्ट. पाच जण सीसीवरती आहे, सर्वांनी खाली या. दादा ताई जे कोणी असतील त्यांनी पटापट कमेंट करत चला. दादा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का जेवण वगैरे? कशा आहात? बोला दादा, सर्वांनी लाईक कमेंट करत चला पटापट. कमेंट थांबलेल्या आहेत. कसे आहात सर्वजण? सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. आवाज येतोय का माझा? जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय सर्वांना. सर्वांनी लाईक कमेंट करत चला पटापट. कमेंट थांबलेल्या आहेत, कमेंट फास्ट. कमेंट करा आणि लाईव्हला लाईकसुद्धा करा. नवीन असाल.